भीम जयंतीनिमित्त उत्तम सोशल फाउंडेशनच्या वतीने मेरा जीवन ही मेरा संदेश है या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
भीम जयंतीनिमित्त उत्तम सोशल फाउंडेशनच्या वतीने शुक्रवार दिनांक अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजता डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात मेरा जीवन ही मेरा संदेश है हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. नृत्य गायनाद्वारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवन प्रवास सादर करण्यात येणार आहे, अशी माहिती अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर महेंद्र गायकवाड यांनी पत्रकार परिषदेत दिली. उत्तम सोशल फाउंडेशन सोलापूरमध्ये गेल्या तीन वर्षापासून राष्ट्राच्या उन्नतीसाठी सामाजिक सेवा हे ब्रीद घेऊन शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, आरोग्य, महिलांच्या उन्नतीसाठी कार्य करीत आहेत. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून आमदार देवेंद्र कोठे, रिपाई आठवलेचे प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे, मनपा आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे, आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने, माजी स्थायी समिती सभापती मधुकर आठवले यांची उपस्थिती राहणार आहे.
येत्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने उत्तम सोशल फाउंडेशन संस्थेतर्फे आयोजित भव्य नृत्य व गायन स्पर्धा आयोजित केलेली आहे. त्याच्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अ, जीवन प्रवास सादरीकरण करण्यात येणार आहे. तर सदरचा कार्यक्रम हा डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृह अठरा तारखेला सायंकाळी पाच वाजता आयोजित करण्यात आलेला आहे. तरी माझं सग अ, सबंध सोलापूर जनतेचं आव्हान आहे की या कार्यक्रमास आपली उपस्थिती अ, जास्तीत जास्त संख्येने उपस्थिती अ, राहावे यासाठी मी विनंती करतो.
या पत्रकार परिषदेस मधुकर आठवले, विद्या कदम आदी उपस्थित होते.